हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी mami classमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपला संकीर्ण प्रश्नसंग्रह चालू आहे वर्ग समीकरणांचा. प्रश्न दोन ला आलेला आहोत आणि रिकाम्या जागा भरा किंवा योग्य शब्द निवडा हे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाठवून दिलेलं आहे बाळांनो, त्याचा तुम्ही अभ्यास करा. आणि गणपतीचे दिवस आहेत, तुमचा वेळ वाया घालवू नका, देवासाठी वेळ द्या, परंतु तुमच्या अभ्यासासाठी दररोजचं वेळापत्रक तसंच राखून ठेवून उरलेला वेळ देवासाठी देऊ शकता बाळांनो, कारण गेलेला वेळ परत येत नाही हे तुम्हालाही माहीत आहे. Thank you बाळांनो. चला तर मग काय सांगायचं राहिलं, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you. खालीलपैकी कोणती समीकरणे वर्ग समीकरणे आहेत म्हणून सांगितलेले आहे. तुम्हाला माहिती आहे ना वर्ग समीकरणे कोणती असतात? कोणती वर्ग समीकरणे असतात बाळांनो? ज्याचा घात काय आहे दोन. काय दिलेलं आहे बघा, पहिलं यम वर्ग अधिक दोन यम दोन यम अधिक अकरा बरोबर झिरो आणि दुसरं दिलेलं आहे एक्स वर्ग वजा दोन एक्स, एक्स वर्ग वजा दोन एक्स, एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक पाच बरोबर एक्स वर्ग. तिसरं काय दिलेलं आहे पहा, तिसरं दिलेलं आहे गणित एक्स अधिक दोन कंसाचा वर्ग बरोबर दोन एक्स वर्ग. यातलं आपण काय शोधून काढायचंय? समीकरणे, वर्ग समीकरणे कोणती आहेत बघा. इथं हे तर वर्ग समीकरण आहे, परंतु इकडच्या बाजूचं सेम आहेत, म्हणजे हे एक्स वर्ग तिकडं नेले की वजा होऊन एकमेकाला जातील, कॅन्सल होतील, म्हणजे हे वर्ग समीकरण नाही. कारण लिहायचं मग उत्तर लिहिताना कसं लिहायचं, यम वर्ग अधिक दोन यम अधिक अकरा बरोबर झिरो हे वर्ग समीकरण आहे. कारण काय द्यायचं, कारण घात काय आहे त्याचा, कोटी काय आहे दोन, कारण कोटी दोन आहे, कोटी दोन आहे. आपण त्याला घातांकाच्या नियमानुसार घात म्हणतो. आता इथं बघा हे वर्ग समीकरण नाही, कारण एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक पाच बरोबर एक्स वर्ग, हे घालवायचे आणि म्हणायचं हे वर्ग समीकरण नाही.
कारण कोटी दोन नाही, कारण कोटी दोन नाही. बघा आता इथं तिसरं हे वर्ग समीकरण आहे. का आहे? तर पहिल्या पदाचा वर्ग याचा भाग कसं पडतो? एक्स अधिक दोन कंसाचा वर्ग बरोबर दोन एक्स वर्ग. पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग, या दोन्हीचा गुणाकार दोन एक्स, त्याची दुप्पट बेदोनी चार एक्स अधिक चार, कारण याचा वर्ग बरोबर दोन एक्स वर्ग. म्हणजे हे जे अवयव कसे पडले बघा, ए अधिक बी कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग अधिक दोन ए बी प्लस बी वर्ग, होय की नाही? या पद्धतीनं याचे अवयव काढून घेतलेले आहेत. मग काय करायचं, हे सगळं उचलून इकडं नेऊया. मग दोन एक्स वर्ग वजा एक्स वर्ग वजा चार एक्स वजा चार बरोबर झिरो. ह्या दोन एक्स वर्गमधून एक एक्स वर्ग गेले, एक्स वर्ग वजा चार एक्स वजा चार बरोबर झिरो. आहे का इथं कोटी दोन? काय म्हणायचं, हे वर्ग समीकरण आहे, हे वर्ग समीकरण आहे, कारण कोटी दोन आहे की नाही बाळांनो? सोपं. एक एक मार्कासाठी, दोन दोन मार्कासाठी हे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. क्वेश्चन नंबर तीन काय दिलेला आहे? खालीलपैकी प्रत्येक समीकरणाच्या विवेचकाची किंमत काढा. विवेचक म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, कशाचा किंमत काढतो आपण बाळांनो? डेल्टाची किंमत, होय की नाही? विवेचक म्हणजे डेल्टा, म्हणजे कशाची किंमत काढायची असते? असं पटकन बल्ब पेटला पाहिजे. काय? बी वर्ग वजा चार एसीची किंमत काढावी लागणार विवेचक म्हणजे. चला मग प्रश्न तिसरा, खालीलपैकी प्रत्येक समीकरणाच्या विवेचकाची किंमत काढा. फक्त इथं क्वेश्चन नंबर थ्री लिहिते. क्वेश्चन नंबर थ्री, विवेचकाची किंमत काढा. असा काय आहे तुम्हाला क्वेश्चन नंबर तीन विचारलेला आहे. बघा पहिला काय दिलेला आहे, दोन वाय वर्ग वजा वाय, दोन वाय वर्ग वजा वाय अधिक दोन बरोबर झिरो. याची किंमत कशी काढणार? याची तुलना शी तुलना कुणाशी करू? उत्तर लिहिताना कसं करायचं, दोन वाय वर्ग वजा वाय अधिक दोन बरोबर झिरो शी तुलना ए बरोबर दोन, बी बरोबर इथं काय नाही म्हणजे वजा एक, सी बरोबर दोन, म्हणजेच डेल्टा बरोबर बी वर्ग, म्हणजे हा निश्चयक बी वर्ग वजा चार ए सी. बी ची किंमत किती आहे? वजा एकचा वर्ग वजा चार, ए ची किंमत दोन, सी ची किंमत दोन. एकचा वर्ग नेहमी एक, कारण ऋणसंख्येचा वर्ग ही धनसंख्या असते. मग बघा चार दुनी आठ, आठ दुनी सोळा, सोळा मधून एक गेलं किती आलं? वजा पंधरा.
ही कशाची आली? विवेचकाची किंमत आहे ना. सोपं काय अवघड आहे का बाळांनो? दोन दोन मार्कासाठी हे विचारलं जाईल. चला तर मग पुढचं गणित बघूया. पाच यम वर्ग वजा यम बरोबर झिरो. काय करायचं इथं? स्थिर संख्या नाही, सी ची किंमत इथं दिलेली नाही. हे समीकरण कसं तयार करून घेणार तुम्ही? पाच यम वर्ग वजा यम अधिक झिरो बरोबर झिरो. कारण शी तुलना करू, शी तुलना करू. कसं येणार शी तुलना? ए बरोबर पाच, बी बरोबर वजा एक आणि सी बरोबर काय येणार? झिरो. म्हणून इथं डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. बाळांनो, बीची किंमत पुन्हा इथं वजा एक वजा चार गुणिले पाच गुणिले झिरो. झिरोनं कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर काय येतं? झिरो. म्हटल्यानंतर हे सगळ्यांची किंमत किती झाली? झिरो. इथं वजा एकचा वर्ग एक, डेल्टाची किंमत किती आली? झिरो. म्हणजेच वि विवेचकाची किंमत किती आली? एक. चला मग गणित क्रमांक तीन काय दिलेला आहे? वर्गमुळात याच्यातलाच तिसरा आकडा, वर्गमुळात पाच एक्स वर्ग वजा एक्स वजा वर्गमुळात पाच बरोबर झिरो. कशी काढायची किंमत? उत्तर लिहून घ्यायचं. वर्गमुळात पाच एक्स वर्ग वजा एक्स वजा वर्गमुळात पाच बरोबर झिरो. शी तुलना, शी तुलना कुणाची? ए वर्गमुळात पाच, बी वजा एक, सी बरोबर वजा वर्गमुळात पाच. बरोबर की नाही? कशाची किंमत काढायची मग? डेल्टा बरोबर, डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. बीची किंमत किती आहे? वजा एकचा वर्ग वजा चार एची किंमत वर्गमुळात पाच, सीची किंमत वजा वर्गमुळात पाच. एकचा वर्ग येणार एक, इथं वजा वजा काय झाले? अधिक. हे चार गुणिले काय येणार इथं? पाच. ह्या दोन्हींचा गुणाकार म्हणजे एक अधिक चारा पंचे वीस, वीस आणि एक एकवीस. ही कशाची किंमत आली? विवेचकाची किंमत आली. एक किंवा दोन मार्कासाठी ही गणितं तुम्हाला विचारली जातील बाळांनो. क्वेश्चन नंबर फोरला आलोय आपण. क्वेश्चन नंबर थ्री संपलेला आहे.
अगदी गणितन गणित सोडवलं ना बाळांनो, एकही मार्क, एक एक धड्यातला एकही मार्क जाऊ द्यायचा नाही, म्हणजे आपल्याला गणितामध्ये पैकीचे पैकी मार्क्स मिळाल्याशिवाय राहत नाहीत. बघा दोन एक्स वर्ग आणि त्याच त्याच पद्धतीची गणित आहेत का वेगळी आहेत का? सराव संचमध्ये दिलेली आहेत, ती संकीर्णमध्ये दिलेली आहेत. दोन एक्स वर्ग अधिक के एक्स, चौथं दोन एक्स वर्ग अधिक के एक्स वजा दोन बरोबर झिरो. या वर्ग समीकरणाचे एक मूळ, या वर्ग समीकरणाचे एक मूळ किती आहे? एक मूळ वजा दोन आहे. वजा दोन आहे तर काय करायला सांगितलंय आपल्याला? तर के ची किंमत काढा. तर के ची किंमत काढा. कशी काढायची बाळांनो? कशी काढायची के ची किंमत? के ची किंमत कशी काढावी लागणार आहे? काय करायचं बघा, हे मूळ दिलेलं आहे, मूळ वजा दोन, हे कुठं भरावं लागणार आहे? एक्सच्या ठिकाणी. एक्स एक्स बरोबर किती ठेवायचं? एक मूळ वजा दोन आहे. दोन एक्स वर्ग अधिक के एक्स वजा दोन बरोबर झिरोचे एक मूळ किती आहे? वजा वजा दोन. म्हणून एक्स बरोबर वजा दोन ठेवून मग कसं येणार आता? दोन एक्स वर्ग अधिक के एक्स वजा दोन बरोबर झिरो. एक्स बरोबर आपल्याला किती ठेवायचे आहेत बाळांनो? वजा दोन. दोन गुणिले वजा दोनचा वर्ग अधिक के गुणिले वजा दोन वजा दोन बरोबर झिरो. हे दोन गुणिले वजाचा वर्ग काय येतो? मी तुम्हाला सांगितले वजाचा वर्ग नेहमी अधिक येतो. दोनचा वर्ग चार. इथं काय झाले? वजा दोन के. इथं वजा दोन बरोबर झिरो. चार दोन्ही आठ, वजा दोन के वजा दोन बरोबर झिरो. आता या संख्या संख्या जवळ घेऊया. आठ वजा दोन वजा दोन के. कळत नाही ना म्हणून, नाहीतर मी इथं काय केलं असतं, डायरेक्ट आठ मधून दोन वजा केले असते. आठातनं दोन गेले किती उरले? सहा. सहा वजा दोन के बरोबर झिरो. म्हणून हे दोन के इकडं घालूया, सहा बरोबर दोन के, कारण इकडं गेल्यानंतर अधिक होतील. हे गुण गुणाकारामध्ये आहे, इथं आल्यानंतर भागाकारामध्ये. बेत्रिक सहा, म्हणून तीन बरोबर के, म्हणून के बरोबर किती आलं? तीन. कशाची किंमत आपल्याला तीन मार्कासाठी हे विचारलं जाईल, तर के ची किंमत काढा. के ची किंमत किती आली? तीन.
आता यानंतर पाचवा प्रश्न आहे, असे समीकरण तयार करा की ज्याची मुळे खालील प्रमाणे आहेत. समीकरण करायची आहेत आपल्याला. क्वेश्चन नंबर कितवा आहे हा? पाचवा. क्वेश्चन नंबर पाच. क्वेश्चन नंबर पाच काय दिलाय? असे समीकरण तयार करा की ज्याची मुळे खालील प्रमाणे आहेत. असे समीकरण तयार करा की ज्याची मुळे खालील प्रमाणे आहेत. ज्याची मुळे खालील प्रमाणे आहेत. बघा काय दिलंय पहिलं, दहा आणि वजा दहा. मला सांगू शकाल का प्रॅक्टिस सेट किती मध्ये अशी गणित आहेत बाळांनो? प्रॅक्टिस सेट दोन पॉईंट पाच मध्ये सेम याच प्रकारची याच्यापूर्वी तुम्ही गणितं सोडवलेली आहेत. ज्याचा अभ्यास परफेक्ट आहे त्यांना प्रॅक्टिस सेट चटकन आठवला असेल किंवा कोणत्या पद्धतीनं सोडवलं पाहिजे हे हिंट हेट हे तुम्हाला अगदी डोक्यात विचार येऊन गेला असेल. चला तर मग काय करायचं, एक किंमत अल्फा बरोबर अल्फा बरोबर दहा आणि बीटा बरोबर वजा दहा. आपल्याला वर्ग समीकरण तयार करताना समीकरण काय आहे आपलं, एक्स वर्ग वजा अल्फा बीटा एक्स गुणिले प्लस गुणिले अल्फा बीटा बरोबर झिरो हे समीकरण तयार करायचं आहे. काय सांगितलंय, समीकरण तयार करा म्हणून सांगितलेलं आहे की नाही. समीकरण असंच तयार होतं मग ते मग कसं होणार, कशाची किंमत काढली पाहिजे आपण, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा गुणिले बीटा. मग काय करायचं, अल्फा प्लस बीटा हे दहा आणि अधिक वजा दहा याची किंमत किती येईल, कोणतीही संख्या जर प्लस मायनस असेल त्याची किंमत झिरो येते हे तुम्हाला माहिती आहे बाळांनो. इथं झिरो आली, अल्फा गुणिले बीटा बरोबर म्हणजेच अल्फा बीटा दहा गुणिले वजा दहा, दहा आणि दहा किती आले शंभर, कसले शंभर, वजा शंभर. समीकरण हे वरती लिहून घ्यायचं, एक्स वर्ग वजा alpha plus beta x plus alpha into beta समीकरण, हे समीकरण आहे ना, दिलेलं समीकरण आहे हे. इथं एक्स वर्ग वजा अल्फा प्लस बीटाची किंमत किती आली आहे? झिरो एक्स अधिक अल्फा गुणिले बीटाची किंमत किती आलेली आहे आपली इथं? वजा शंभर बरोबर झिरो. हे समीकरण कसं होणार? एक्स वर्ग इथं काय येणार? वजा शंभर बरोबर झिरो, कारण हे नाही लिहिलं तरी चालतं, झिरोच किंमत येते. हे काय मिळालं आपल्याला? समीकरण. हे तीन मार्कासाठी विचारलं जाईल किंवा दोन मार्कासाठी विचारलं जाईल. हे तुमचं परफेक्ट असायला हवं बाळानं. चला तर मग सेम याच पद्धतीची जर गणितं दिली तर तुम्ही सोडवू शकाल का, हा प्रश्न आहे. पुन्हा काय होतं, काही संख्या वर्गमुळात दिल्या तर तुमचा गोंधळ उठलेला असतो. दुसरा काय दिले, एक वजा तीन वर्गमुळात पाच सॉरी आणि एक अधिक तीन वर्गमुळात पाच. एवढी स्केच पेन ही डार्क दिसत नाही, चेंज करूया. अल्फा बरोबर काय येणार? अल्फा बरोबर एक अधिक तीन वर्गमुळात पाच, बीटा बरोबर काय येणार? एक वजा आहे ना, एक अधिक तीन वर्गमुळात पाच. पहिल्यांदा कशाची किंमत काढायची? Alpha plus beta. एक वजा तीन वर्गमुळात पाच अधिक एक अधिक तीन वर्गमुळात पाच. मग बघा बरं, हे वजा आणि हे अधिक याची किंमत किती होईल? झिरो. एक आणि एक किती राहिले? दोन. ह्या ह्या एक आणि ह्या एक यांची बेरीज केली दोन. अल्फा अधिक बीटा यांची किंमत किती आली? दोन. आता कशाची किंमत काढायची आपल्याला? अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटा किंवा अल्फा गुणिले बीटा. अल्फाची किंमत एक वजा तीन वर्गमुळात पाच आणि एक अधिक तीन वर्गमुळात पाच. इथं काय कंसाला कंस घेऊन गुणत बसायचं का? नाही. काय करायचं? ते एक आहे, एक गुणिले एक, एकचा वर्ग प्लस मायनस मायनस तीन वर्गमुळात पाचचा काय करायचा? वर्ग. एकचा वर्ग किती येतो? एकच. तीनचा वर्ग किती आला? नऊ. पाचचा वर्ग पाच.
म्हणजेच कसं होणार इथं एक वजा नऊ पाचा पंचेचाळीस, मग पंचेचाळीसमधून एक गेला किती राहणार चव्वेचाळीस. कसले चव्वेचाळीस? वजा चव्वेचाळीस. कशाची किंमत आली? अल्फा गुणिले बीटाची किंमत वजा चव्वेचाळीस आली. कशी आली? एकचा वर्ग एक केला, इथं तीनचा वर्ग नऊ, वर्गमुळात पाचचा वर्ग पाच, पुन्हा यांचा गुणाकार नऊ पाचा पंचेचाळीस, एक मध गेले ते किती राहणार चव्वेचाळीस. हे समीकरण कुठलं समीकरण आहे आपलं? एक्स वर्ग वजा अल्फा प्लस बीटा एक्स अधिक अल्फा इंटू बीटा बरोबर झिरो, होय की नाही? मग एक्स वर्ग अल्फा प्लस बीटाची किंमत किती आली आपली? दोन. तिथं भरायची मग वजा दोन एक्स अधिक वजा चव्वेचाळीस बरोबर झिरो, अधिक वजा वजा होणार, एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा चव्वेचाळीस बरोबर झिरो. हे आपल्याला पाहिजे असलेलं समीकरण मिळालं. काय अवघड आहे का? किती सोपं आहे ना. अगदी एक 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 गणित तुम्हाला मी सगळी गणितांना गणित सोडवून घ्यायला लागली आहे. कशासाठी? तुमच्या प्रॅक्टिससाठी. तुम तुम्ही अभ्यास भरपूर करावा आणि गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळावेत. गणित फार सोपी आहेत बाळांनो, थोडंसं लक्ष देऊन पाहायला लागतं. झिरो आणि सात, झिरो आणि सात, झिरो आणि सात असं विचारले. अल्फा बरोबर झिरो, बीटा बरोबर सात. किंमत अल्फा अधिक बीटा बरोबर झिरो अधिक सात बरोबर किती येणार? झिरो अधिक सात सात. अल्फा गुणिले बीटा बरोबर झिरो गुणिले सात बरोबर झिरो, कारण कोणत्याही संख्येनं झिरोला गुणलं तर उत्तर झिरोच येतं. मग काय करायचं आता? एक्स वर्ग वजा alpha plus beta x plus alpha गुणिले बीटा बरोबर झिरो. म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत किती आली बाळांनो? सात एक्स. याची किंमत किती आली आहे? झिरो बरोबर झिरो. हे असंच ठेवलं तरी चालते, हे असंच ठेवलं तरी चालते, बरोबर गणित येतं. Thank you बाळांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची गणितं घेतली जातील, तोपर्यंत व्यवस्थित अभ्यास करा. ही अगदी रिक्वेस्ट वजा विनंती आहे तुम्हाला, कारण गेलेला वेळ परत येत नाही. दररोज अभ्यास करा. मी दररोजच्या दररोज अगदी वेळात वेळ काढून तुमचा अभ्यास राहतो म्हणून मी व्हिडिओ टाकत असते बाळांनो. आणि तुमची एक इच्छा आहे लाईव्ह या, लाईव्ह या, मला आवडतं लाईव्ह येऊन मी अगदी नक्की क्लास तुमचा घेईन, पण कमीत कमी एक वर्ग तर असायला हवं, किंवा ती चाळीस पन्नास मुलं असली ना तर त्यांना उत्तर द्यायला किंवा मला पण शिकवायला बरं वाटेल. मुलांचा ग्रुप करा आणि मला नक्की कळवा. मी त्या दिवशीपासून दररोज जोपर्यंत मी दहावीत आहे तोपर्यंत मी तुमचे रेग्युलर लाईव्ह तास घेईन, चाचण्या घेता येतील आपल्याला, त्याचा तुम्हाला आणि मला दोघांनाही फायदाच आहे, बरोबर की नाही? चला तर मग thank you.